हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज पूजा पाणतात त्या पिवड्या ही सगळी इथंच आहेत आणि आज लावले बघा शूटिंग. तर काल सगळीजण आलते, आम्ही सगळी लग्नाला गेलतो, तुम्हाला तर माहितीच आहे. लग्नावरून आल्यावरती इथंच आहेत. तर आज चालले बघा शूटिंग आणि पिवड्याने नाही तर माझ्याकडनं मेहंदी काढून घेतली. यांची शूटिंग चालली होती म्हणून मी तिला नादवलं, तर तिने मेहंदी काढायला लावलेली. तर तात्या बसलाय. बघू बाबू मेहंदी, मेहंदी बघू, मेहंदी बघू. अयो असं असं दाखवा, असं दाखवा. ही बघा हिच्या हातावर ना असा हात भरून मी मेहंदी काढली. तिने हात पण लय भारी दिला बरं का, असा सरळ एकदम हात दिला, त्याच्यामुळे काढता आली. नाहीतर आहे ना प्रत्येक वेळेस अशी लगेच करते, सगळी पुसून टाकते. आता इथं आणि इथं थोडीशी अशी करून पुसली या, नाहीतर लय भारी आली. हात पण लय भारी धरलाय तिने.
<laughs>
कस काय शांत बसली काय माहिती, नाहीतर मेहंदी काढून देत नाही अजिबात. तुझं काय?
माझ काही नाही की रे ल ल ल. काल लग्न करून आलो. लग्न करून म्हणजे लग्नावरून आलो या.
<laughs> लग्नावरून आलो,
हं. प्रत्येक मी एक लग्नातला व्हिडिओ बनवला ते सोडतोय.
लग्नातला व्हिडिओ बनवलाय याने.
हं.
सकाळी ना सरांना दाखवत होता, स्वीटीचं सर पण आलेत बघा शूटसाठी. आणि मी हुडकते सगळ्या चॅनलला, कोणत्या चॅनलला टाकलाय, पांडुरंग वाघमारे बघितला, ती तुझा हिंदीचा ती बघितला, सगळीकडे बघितलं, कुठंच नाही भेटला.
हा टाकायचा अजून.
म्हणलं हे फक्त दाखवत होता वाटतंय.
हा
हो तर चला तात्या बसला इथं. मी आणि पूजा आता लागणार आहे स्वयंपाकाला, कारण आहे ना सकाळी ना स्वीटीच्या कॉलेजमध्ये तात्या गेलेला राहिलं विचारायचं.
जातो कर काहीतरी जेवायला.
हा <laughs> सत्कार वगैरे केला तात्याचा, सागरचा सरांनी मस्त असा मी व्हिडिओ बघितला.
<laughs> लय मजा आली. हम्म. त्यांनी एक नारळ आणि एक गुलाब आणलं होतं.
हा
तेवढ्या ह्याच्यात त्यांनी सात जणांचा सत्कार केला.
एका नारळात एका गुलाबात सगळ्यांना तेच दिलं का?
हो हो, सगळ्यांना तीच फोटो काढूस तर तेवढं परत तिथंच खाली ठेवायची लगेच तीच द्यायची.
<laughs> होय असू दे, पण केला ना.
हं.
हा? तर तुम्ही जाणार आहे ती त्यांना काही माहिती होतं का? तुम्ही स्वीटीला सोडवायला ना ही गेला बघा, स्वीटीने साडी घातलेली, म्हणली मामा तुम्ही
आपण आम्ही दोघच होतो, बाकीच्या पाच जणांचा तसाच करणार होते का मग?
<laughs> तेवढं आहे, तुम्ही दोघंच होतात. आ, तर तात्या आणि कृष्णा त्या त्यांनी नाही तर गेलं. किसन दादा, तात्या, सागर ही गेलती स्वीटीच्या कॉलेजमध्ये. आज होता म्हणजे शेवटचा दिवस, काय म्हणतात तर त्याला ती काय होतं म्हणली शांडप होता, त्याच्यामुळे ती गेलती.
सँड ऑफ सँड ऑफ.
तिने ना तिच्यातर्फे बघा सगळ्या मुलांना समोसा खायला घातलं स्वीटीने.
कोणातर्फे? सुट्टीतर्फे होतं काय ते समोसा?
मग काय स्वीटीतर्फे होतं.
होय.
कालच सरांकडे पैसे देऊन ठेवलं, म्हणले मी लग्नाला जाणार आहे सर, मला याला उशीर होईल, त्याच्यामुळे तुम्ही समोसा घेऊन या सकाळी येताना. काल सरांना पैसे पाठवलं आणि ती समोसा आणायला लावलं.
अच्छा.
हा म्हणले असू दे माझ्याकडनं, आता परत मी ते त्या कॉलेजमध्ये जाणार आहे का नाही ना, त्याच्यामुळं चालतंय असू दे म्हणलं.
नाईस. अगं तिथल्या पोरींनी कोणीच काय आणलं सँड ऑफ म्हणल्यावर ते शाळेला एक भेटवस्तू असते शिक्षकांसाठी.
हा हा तिला म्हणलं ना, अगं तुम्ही सगळ्यांनी मिळून आहे ना पैसे जमा करून शाळेसाठी एक भेटवस्तू द्यायची ना काहीतरी. नाही म्हणले, कोणीच विचार नाही केला, त्याच्यामुळे मी माझ्याकडून सरांनी सांगितलं मग.
हम्म, हम्म. विचार करायला पाहिजेत ना. पण सुटीनं हा अं, सुटीने एक खाऊ वाटपाचा तरी विचार केला.
हा त्यांनी सगळ्यांनी मिळून हा
that good idea. मस्त वाटलं. मला काय माहिती सुटीने दिलेत पैसे.
<laughs> स्वीटीने दिलत कालच, दवणे सरांकडेच दिलत.
होय.
छान आहे असं.
चला, कसं काय वाटलं मग स्वीटीच्या कॉलेजमध्ये जाऊन? सकाळी आठ वाजता मामाला आंघोळ करायला लावली या लवकर, न म्हणत होती तसंच चला.
हम्म. <laughs> हम्म.
स्वीटचं स्टँडअप सुटल्यावरतीच मग सगळीजण आली तिकडं, मस्त असं एन्जॉय करून. तर जाऊ का आता मी?
हम्म. हो हो जा.
हा लागते स्वयंपाकाला. त्यांचं तिकडं चाललंय बघा शूट. स्वीटी पण तिकडंच गेली, चिंच खाली चाललंय या. तर पिवड्या गेली वाटतंय घरात. पूजा पण आहे इथं. पूजाने मस्त अशी साडी घातली बघा.
आता कमेंट करते आणि दहा
हा कमेंट करायला काय, तू माझी घालते मी तुझी घालते, स्वीटीची घालते, एकामेकीची आपण घालतोच की.
काल मला प्रियंका ताईंची साडी घालू वाटलेली म्हणून घातली.
हा नाही नाही आम्ही वाटलं ना एकामेकीला एकामेकीच्या साड्या घालावं, ड्रेस घालावं, आम्ही घालतो. ही माझी घालते, मी तिची घालते, प्रियंका घालती. प्रियंका ना फक्त आमच्या साड्या घालते, ब्लाऊज तिला आमचं बसतच नाही. आमच्या दोघींचं एकामेकीला बरोबर बसतात, प्रियंकाला बसतच नाही, त्याच्यामुळे ती फक्त सा साड्या घालते. नाहीतर तिला आमचं ड्रेस पण बसत नाही तर आणि ब्लाऊज पण बसत नाही.
काल मी साडी घातली तर
ती हाय लुकडी सुकडी जरा. आमच्या दोघींची तब्येत शेमशेम आहे, त्याच्यामुळे आम्ही एकामेकीचा ड्रेस साड्या घालतो. आणि स्वीटीची साडी हिला घालू वाटलं, घाल म्हणली.
मला सुटीची साडी घातली.
स्वीटीला काय प्रॉब्लेम नाही, हिला काय नाही. तुम्ही कशाला कमेंट करता मोकार की हिचीच घातली आणि तिची घातली. आमच्यात जमतं, एकामेकीचं आम्ही घालतो. असं नाही की माझं मग मीच घातलं पाहिजे, तिला नाही द्यायचं, असं नसतंय आमच्यात. आवडलं की घालायचं, हाय का नाही?
घालायचं.
छान दिसते बघा. आणि पिवळ्याने हात आहे ना, हो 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 की हात सरळच धरून चलते.
काय फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे.
बघितलं का कसलं भारी हात धरलाय तिने. वा वा ग बाबू वा.
ती माझ्या हातावरची बघती वो.
हा माझ्या हातावर बघून म्हणती अशी काढ मेहंदी, म्हणून तिने परत अजून मला हात भरून काढायला लावले. मी फक्त तळहातावरच काढली होती तिच्या.
म्हणजे काढली बाबूनी.
फक्त ती पण मुका घेते तिच्या हाताचा. <laughs> आ वा वा वा. त्याला लिंबू पाणी लावायचं, साखर लिंबू आ नको, मग खोबऱ्याचं तेल लावू आपण.
नको चिकट होईल, नको
हा मेहंदी छान छान आली का म्हणा माझ्या आत्याने खाल्ली, सांग आत्याने खाल्ली म्हणा मेहंदी आहे ना.
रंगल्यावर.
बाबूच्या हातावर मेहंदी काढली आणि कृष्णाच्या हातावर नाव काढलं कृष्णा. मा हो कृष्णा आला. कृष्णा तुझं हातावरचं नाव कुठे? पुसून टाकलं कृष्णाने. म्हण्या मण्याच्या अंगावर सकाळी ना पिवड्या बसली होती, सगळा बोजा देऊन बसली होती. हाय का नाही? आज घर भरलेलं आहे. संध्याकाळी हे जात्यान बरं का, शूटिंग झालं की संध्याकाळी जाणार आहे. तर उगा आज व्हिडिओ घ्यायचा होता, सर पण होते त्याच्यामुळे तात्या थांबला नाही तर रात्री जाणार होता. आणि दाजी बघा इकडे ह्यांची शूटिंग चालली, तिकडे काय पण करा, माझं मी निवांत झोपतो. मला म्हणले उठू नको आता, मला निवांत झोपल्यात बघा इथं. झोपा झोपा. <laughs>
तुम्ही झोपलेला माणूस सगळं सोडणार.
निव अगं त्यांना उठवलं आणि म्हणलं नका उठू, निवांत झोपा.
बोलत तर गेलाय त्यांच्या कानात तशी.
बोलत नाही, हलून आली असं वडून. आणि मग म्हणलं निवांत झोपा, म्हणलं उठू नका. बर चल,
साडी भारी दिसती अहो स्वीटीची.
छान दिसते. ब्लाऊज बसायला पाहिजे होता पण तिचा ती ना, हा हा बरोबर हो, प्रियंकाचा आणि पूजाचा सेम, त्या दोघी लुकड्या सुकड्या आहेत ना, त्याच्यामुळे एकामेकीचा ब्लाऊज पण त्यांना बसतात आणि ड्रेस पण बसतात.
त्याच्या टिपा मला सगळ्या उसवावं लागल्या.
आणि आमच्या दोघींचं सेम सेम.
त्याच्यामुळं त्या दोघींना पण आम्ही म्हणतोय तब्येत करा थोडी, खाऊन पिऊन जरा बिना टेन्शन राहावा, तब्येत करा. त्या दोघींचं हाय असंच असतं या, म्हणते होत नाही काय करायचं.
ती तब्येत वाढवणार त्याला काय करावं.
आ
तर तुमचं ब्लाऊज मला दिले होतात मग
खरं काय मी इतकी जाड झाली? हा नको बाबा जाड नको.
जाड नको.
पिवड्या कडीपत्त्यात जाड हलवती. इथं सगळं सगळ्या शिगड्या बिगड्या बाहेर काढले, कारण शिगड्या आणि शिगड्या आणि टीव्हीवरती व्हिडिओ जे मी मध्ये शिगडी आणि टीव्ही घेतली होती ना त्याची खोकी मी हाय अशी ठेवली होती पोटमाळ्यावरती टाकून, त्याच्यामुळे ती हाय अशी होती.
चला स्वयंपाक करायचंय.
मग आज शूटिंगसाठी उपयोगी पडली बघा, त्याच्यावरतीच व्हिडिओ घेतलेला आहे आजचा. तर पाणता त्याच्या चॅनलला उद्या बहुतेक येईल असं वाटतंय. आज जाईन एडिटिंग करण आणि उद्या टाकन, तर बघायला विसरू नका. छान असा व्हिडिओ झालाय. सरांनी पण भारी ऍक्टिंग केली, सरांनाच लय हसतोय आम्ही.
मी तर व्हिडिओ बी हसते, मला लय हसायला आलं.
<laughs> असं बोल. माझा थोडा शॉर्ट आहे फक्त, मी शिगडी घेऊन आले आणि यांच्यात फुनगे टाकून गेली आहे का नाही. मग काय फुनगे टाकले ते तुम्ही बघा नक्कीच. आणि आता मी बनवते चपात्या, ही बनवून भात आणि नंतर ना दोघी मिळून बनवतो भाजी. तर चला, कारण आज आम्ही ना स्वयंपाकच बनवला नाही. यांनी सगळी शांडपला गेलते ना तिकडून खाऊन आली.
अहो तुम्ही तुम्ही ती असं काय ती काय म्हणत होता की भाजायचं काय म्हणत होता
काय कंस हुरडा करायचा म्हणलं होतं मी.
तेव्हा त्या जाळावर लक्षात आलं.
हा नाही नाही, गवऱ्या आणायच्या मस्त अशी आकटी करायची, गोलखड्डा करायचा, त्याच्यात ती गवऱ्या भाजायच्या, हार करायचा, कंस आणायची, त्याच्यात टाकायची, भाजून घ्यायची, मस्त असा चटणी लावून हुरडा खायचा. याने कडीपत्ता तोडून आणला बघा ना, अंगावरती टाकतोय. तर ती हुरडा करायचा चालू होता विषय माझा, सगळे आहेत म्हणून. पण बघू आता जेवण करत्यान मग हुरडा कोणाला आवडला तर नाद करत्यान, आणा म्हणत्यान, करा म्हणत्यान, सांग तुझ्या भावाला.
मला खायचंय,
ह्याने खोकं घेतलं डोक्यावर.
उठव का?
हा
मला खायचंय, कसला लागतोय बघायचं. मी नाही खाल्ला कधी, मी नाही खाल्ला कधी,
हुरडा वय चांगला लागतो की, त्याला भाजायचा आणि चांगला रगडायचा, मस्त असा खळखळीत हुरडा पडतो.
मी नाही खाल्ला कधी,
कुणा कोणाला आवडतो नक्की सांगा बरं का. आम्ही नाही नाद करत जास्त करून. आपण कणस आणलेली तो वाळून गेली, मला करायचंच ध्यान नाही ते हुरडा. तिसऱ्या दिवशी तर सुकून गेली तो पिवडा, कसली तो कसली ध्यान देऊन बघते आणि आवाज देते, काय तिला वाटतंय तिला थाका मारत्यात.
मी नाही खाल्ला.
चल ह्यांची शूटिंग झाली तर जेवायला वाढावं लागल. तर चला आता आम्ही घेतो स्वयंपाक करून आणि व्हिडिओला इथं चेंज करते. म्हणलं सगळे आहेत इथं चालू आहे शूटिंग, थांबले ती सगळी दाखवतो मला सांगा म्हणून व्हिडिओ चालू केलेला.
ला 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 ला
आ, याचं चाललं गाणं.
ला ला ला.
पिवड्याने हात लय भारी धरलाय बरं का, मला लय तिचा हात आवडला. उशीर झाला असा हात धरून बसती या.
प्रेम वर वर लग तुझ, आता मन भर लग तुझ, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, पाखरा आजाद केलं तुला,
पूजा कशी बघती.
पाखरा आजाद केलं तुला, प्रेम वर वर लग तुझ, आता मन भरलं ग तुझ.
तात्याने ना मागच्या वेळेस आहे ना असंच मला व्हिडिओ घ्यायला लावला होता. गाणं म्हणलेला त्याच्यात कोणचं गाणं होतं ती परदेशी गा नाही परदेशी परदेश काय आहे ना कोणचं गा पिक्चर आहे ती, त्याच्यातलं गाणं होतं ती.
दुनिया ने ठुकराया है बस तुमने अपना.
तर ते गाणं मी एडिट केलं आणि अपलोड पण केलं, पण त्याला तीही चालणार तात्या कॉपीराईट चाललं, त्याच्यामुळं ते टाकलंच नाही परत.
कोपऱ्यात हा ना,
हां मी एडिटिंग केलं तर चांगलं एडिटिंग केलेलं आणि टाकलेलं, त्याने लय भारी म्हणलेलं. मी डिलीट नाहीत केलं व्हिडिओ, हाय तसंच आहेत. म्हणलं बारामतीला गेल्यावरती नीट एडिट करायचं आणि टाकायचं, जरी कॉपीराईट आली परत डिलीट करायचं, परत टाकायचं नीट एडिटिंग करून. इथं काय होतं नेटवर्क नसतं आणि त्याच्यामुळं मग अपलोड करायला लय ताप होतं या ना, त्याच्यामुळं परत नाही केला मी, हाय असं ठेवलाय. नक्कीच एखाद्या दिवशी टाकेन मी ती व्हिडिओ, मग बघा. पिवड्याने हात लयच भारी धरलायला का. चला आता बास करते, व्हिडिओ लय मोठा व्हायला लागला. Bye bye.
<clears throat> Bye bye.